नमस्कार, Jayshree Marathi recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपल्या रेसिपीमध्ये छान असा पराठा होणार आहे. पराठा अगदी सोपा, फक्त पाचच मिनिटांमध्ये हा पराठा तुम्ही बनवू शकता. पराठा तुम्ही मुलांच्या टिफिनला, सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळी छोटीशी भूक लागलेली असते तेव्हा पटकन हा पाचच मिनिटांमध्ये पराठा बनवू शकता. घरामध्ये कोणत्याच भाज्या अवेलेबल नसल्या तेव्हा अगदी सहजपणे तुम्ही हा पराठा बनवू शकता. चवीला म्हणसाल तर खूप अप्रतिम, त्यामुळे व्हिडिओ हा लास्टपर्यंत बघा. तर सर्वात पहिले इथे मी तीन कांदे घेतले. कांदे आपल्याला हे अगदी पातळ स्लाइसमध्ये कट करून घ्यायचे आणि पूर्ण स्लाइस या मोकळ्या करून घ्यायच्या. त्यानंतर एका भांड्यामध्ये आपण कट केलेला कांदा टाकून घ्यायचा. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं, अर्धा चम्मच हळदी पावडर, एक चम्मच लाल मिरची पावडर, धनिया पावडर अर्धा चम्मच आणि कोथिंबीर, व्हाईट तीळ टाकून घ्यायचे एक चम्मच, अर्धा लिंबाचा रस यामध्ये मी टाकून घेत आहे. पुन्हा पहिले छान मिक्स करून घ्यायचं आणि एक छोटा चम्मच भरून किंवा अर्धा लिंबू आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं. याने चव खूप छान होते. मिक्स करतानाच याचा स्मेल एवढा छान येत होता. त्यानंतर मी अर्धा लिंबाचा रस यामध्ये टाकून घेत आहे. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स झालेला आहे. इथं मी चपातीला आपण जसं कणिक भिजवून घेतो तशाच प्रकारे कणिक भिजवून एक चपातीच्या साईजची छोटा गोळा घेतला आणि एक पातळ आपल्याला चपाती लाटून घ्यायची. जास्त जाडी लाटायची नाही तर पातळ लाटायची. आपण चपाती लाटतो त्यापेक्षा थोडी पातळ. आणि जे आपण कांद्याचं सारण बनवून घेतलं ते सर्व यावर टाकून घ्यायचं. तर छान मी चपाती लाटून घेतली. त्यानंतर आपण जे सारण बनवून घेतले ते सर्व याच्यावर टाकून घ्यायचं. हा पराठा खूप टेस्टी होते. तुम्ही एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि खूप पटकन होते. आता सकाळी मुलांची टिफिनची घाई खूप असते तेव्हा घाईमध्ये हा पराठा अगदी योग्य आहे. कोणतीही आपल्याला आलू शिजवा लागत नाही किंवा पालक बारीक करायचे काम नाही. असं कोण काही न करता अगदी पटकन पाच मिनिटांमध्ये हा पराठा तयार होते. तर छान असं कांद्याचं सारण मी पराठ्यावर टाकून घेतलं आणि याच्या घड्या मारून घ्यायच्या, जशा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्या तशा प्रकारे. घड्या मारून झाल्या की थोडा हाताने प्रेस करून घ्यायची आणि याला मधातून थोडासा कट मारून घ्यायचा.
त्यानंतर आपण जसं जुडा बांधतो तशा प्रकारे छान एक जुडा करून घ्यायचा, जसा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशाच पद्धतीने. थोडा हाताने प्रेस करून घेतलं जेणेकरून कांद्याचं सारण बाहेर नको निघायला. हा पराठा लाटताना थोडं सुकं कणिक आपल्याला जास्त लागतं, तर दोन्ही साईडने मी छान सुकं कणिक लावून घेत आहे. आणि थोडा जाडसर पराठा लाटायचा, जास्त पातळ पराठा लाटायचा नाही आपल्याला. तर इथे छान जाडसर पराठा मी लाटून घेत आहे. हा पराठा जास्त पातळ नसतो, थोडा जाडसरच असते. तर पराठा आपला छान इथे लाटून झालेला आहे. त्यानंतर एक तवा ठेवायचा, तव्यावर आपल्याला एक चमच तूप टाकून घ्यायचं. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही हा पराठा तेलामध्ये बनवला तरी चालते. आणि बनवलेला पराठा त्यावर ठेवून घ्यायचा आणि परत यावर एक चम्मच तूप सोडायचं. तुम्ही तूप खात नसाल तर तूप स्किप केलं तरी चालते. हा पराठा तेलामध्ये बनवला तरी पण चालते. तर दोन्ही साईडने छान गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचा. तूप खात असाल तर नक्कीच थोडं जास्त तूप टाकून भाजून घ्या, खूप छान टेस्टी होते, क्रिस्पी होते. तर छान असा पराठा मी दोन्ही साईड भाजून घेतला, एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही हा टिफिनला देत असाल तर एका जाळीवर ठेवून थंड करून घ्या आणि नंतर हा पराठा डब्यामध्ये ठेवा. तशाच पद्धतीने मी दुसरा सुद्धा पराठा बनवून घेतला आणि तो सुद्धा भाजून घेत आहे. पराठा टाकायच्या अगोदर एक चम्मच तूप टाकायचं जेणेकरून पराठा तव्याला चिपकत नाही. छान असे आपल्याला पराठे तयार आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा एक वेळेस तरी आणि तुमची रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. रेसिपी नातेवाईकासोबत, मित्रमंडळासोबत शेअर करा.